नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची नेमणूक पारदर्शकपणे व्हावी अशी अधिकाऱ्यांनी सूचना दिलेली आहेत. खरंच ही गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे त्यांना. अंगणवाडी सेविका असू दे किंवा मदतनीस असू दे, यांची भरती प्रक्रिया ही पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने होते. त्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा होतच असतो आणि तो आपल्या समोर येत असतो, आपल्याला हे सर्व माहिती आहे. परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांची नेमणूक पारदर्शक व्हावी यासाठी आपण सर्वांनीच मिळून प्रयत्न करायचा असतोय. पारदर्शकपणे होण्यासाठी ज्या आपल्या सूचना आहेत त्या सूचनासुद्धा पाळणे सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तरुण भारतमध्ये आलेली ही न्यूज आहे. स्पष्ट अधिकाऱ्यांनीच सूचना दिलेल्या आहेत की अंगणवाडी सेविका मदतनीसांची पदभरती प्रक्रिया ही संपूर्णपणे पारदर्शक व्हायला पाहिजे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. नक्की ही घटना काय हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा ताईंनो, महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची विकास आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिलेली आहे. अन्यथा कठोर कारवाई करण्याचा इशारासुद्धा दिलेला आहे. बेळगावमधील ही घटना जरी असली तरी आपल्या अंगणवाडी महाराष्ट्रामधील संपूर्ण भारतभरातील अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी ही महत्त्वाचा अपडेट ठरणार आहे. अंगणवाडी कार्यकर्ता सहाय्यकांच्या नेमणुकीत दबाव किंवा भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही. नेमणूक पूर्णपणे पारदर्शकपणे करण्यात यावी. यामध्ये गैरप्रकार आढळून आल्यास संबंधितावर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिलेला आहे. बेळगावात मंगळवारी महिला व बालकल्याण खात्याच्या विभागस्तरीय विकास आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. गुणवत्तेच्या आधारे बघा, आपल्याला ती गुणवत्ता यादीसुद्धा माहिती आहे. त्या गुणवत्तेच्या आधारावर अंगणवाड्यांवर नेमणूक होत असते. यामध्ये आपला हस्तक्षेप असणार नाही. तसेच कोणीही दबावाखाली येऊन काम करू नये अशी तर माहिती आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी योजना सुरू होऊन 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. यंदा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याची तयारी सुरू आहे. 80% अंगणवाड्या खाजगी नर्सरीपेक्षा उत्तमरित्या चालत आहेत. अंगणवाड्यामधून मुलांना सर्व सुविधा मिळत आहेत. अंगणवाड्यामध्ये मुलांना दाखल करून घेण्यासाठी गल्ली गल्लीतून प्रचार झाला पाहिजे. पालकांचे मन परिवर्तन करून मुलांना अंगणवाडीत दाखल करून घेण्यासाठी प्रयत्न करावेत अशा देखील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सक्षम योजनेअंतर्गत विशेष प्रयत्न करून राज्यात 17,500 अंगणवाड्या सुरू करण्यात आलेल्या आहेत.
आणि मिशन सक्षम अंतर्गत कर्नाटकमध्ये 17,500 अंगणवाड्या ओपन करण्यात आलेल्या आहे. अजून महाराष्ट्रामध्ये एवढ्या अंगणवाड्यांची संख्या ओपन करण्यात आली नाही. त्यामुळे महाराष्ट्रामधील सुद्धा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ताईंना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी सुद्धा इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील अंगणवाडीची संख्या वाढवणे खूप गरजेचे आहे. केंद्र सरकारने कर्नाटकातील महिला व बालकल्याण खाते इतर राज्यांना आदर्शवत असल्याचं म्हटलेलं आहे. बघा, केंद्र सरकारने सुद्धा कर्नाटकमधील महिला व बालकल्याण खाते आदर्शवत असल्याचं म्हटले आहे. मग आपण कुठेतरी कमी पडतोय का काय, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. महाराष्ट्रातील केंद्राकडून कर्नाटक राज्याचा जर सत्कार होत असेल तर महाराष्ट्रामधील अंगणवाडी सेविका मदतनीसांचा तसं महिला व बालकल्याण खात्यात सुद्धा सत्कार व्हायलाच हवे, अशी माहिती अशी माझी आशा आहे. कारण की ज्यावेळेस आपल्या सर्वांचा सत्कार होईल, ज्यावेळेस आपलं केलेलं कामाची पोच केंद्र देईल, त्यावेळेस आपल्याला नक्कीच त्यांना याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे खात्यातील अधिकाऱ्यांनी देखील यापुढे जबाबदारी आणि कर्तव्यदक्षपणे कार्य करावे, असे आवाहन मंत्री हेब्बाळकर यांनी केलेले आहे. महिला व बालकल्याण खात्याच्या मुख्य सचिव डॉक्टर श्यामला इक्बाल, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे, जिल्हा पोलीस प्रमुख भीमशंकर गुळेद, शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे, महिला व बालकल्याण खात्याचे संचालक महेश बाबू, दिव्यांग ज्येष्ठ नागरिक सबलीकरण खात्याचे संचालक राघवेंद्र यांच्यासह अन्य अधिकारी देखील बैठकीला उपस्थित होते. कामात कसूर खपवून घेणार नाही, अशी माहिती तर आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी इमारतीचे भाडे, मुलांना अंडी वाटप करण्यासाठी अनुदानाचा अभाव नाही. अधिकाऱ्यांनी अनुदान वेळेत उपलब्ध करून द्यावे. प्रत्येक महिन्याला पाहणी करावी. खात्याची कामे सुरळीतपणे व्हावी, त्यामध्ये सुधारणा व्हायला हवी. कामात कसूर खपवून घेतला जाणार नाही, असे देखील मंत्री हेब्बाळकर या म्हणाले आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती नसेल तर माहितीसाठी सांगते की कर्नाटकमध्ये अंगणवाडीमार्फत मुलांना अंडी, काही ठिकाणी अंडी आणि काही ठिकाणी दूधसुद्धा दिलं जात आहे. खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ताईंनो. आपल्या येथील मुलांना फक्त ती सुकडी आणि तो खिचडी एवढंच दिलं जातं, परंतु कर्नाटकमधील अंगणवाडीतील मुलांना अंडी आणि दूधसुद्धा दिलं जातं आहे. म्हणजे तेथील मुलांना तेथील सरकार अंगणवाडी सेविका मदतनीस बालकांचं कशा पद्धतीने लक्ष देत आहे हे आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, कारण की या व्हिडिओमध्ये कर्नाटक राज्याने अंगणवाडी सेविकांसाठी काय केलं ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना, मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्र राज्याने सुद्धा लवकरात लवकर याचा पुढाकार घेऊन आपल्या अंगणवाडी सुधारण्याचा प्रयत्न करावा, अशीच माझी विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.